परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्री.
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक चौसष्ट. श्री कन्हैयालाल आसावा, सोनगाव यांना पत्र. श्रीराम Samartha. चिरंजीव कन्हैयालाल, सोनगाव यास अनेक आशीर्वाद. चिरंजीव दिनकरच्या पत्रात इकडून पत्र न आल्यामुळे कळकळ लागल्याचे लिहिले आहे. आपल्या पत्रात उत्तराची अपेक्षा नसल्यामुळे पाठविले नव्हते. तेषामहं समुद्धर्ता मृत्युसंसारसागरात भवामि न चिरात पार्थ मय्यावेशितचेतसाम. शरणागतासी देव झाला वज्रपंजरू, नुपेक्षी कदा राम दासाभिमानी. न मे भक्तः प्रणश्यन्ति किंवा तस्याहं न प्रणश्यामि स च मे न प्रणश्यति. इतका हा निकटचा संबंध असताना मनात का शंका बाळगावी? जेथे जेथे जाई भक्त पाठी जाई हनुमंत. नहि कल्याणकृत कश्चित दुर्गतिं तात गच्छति. परमात्मा सर्वत्र आहे, सर्वज्ञ आहे. माझे साहे परी माझ्या भक्तांचे न साहे म्हणून कंठरवाने उद्घोषित करणारा परमात्मा भक्तांचे कधी अनहित करील काय? क्षणोक्षणी आपल्या भक्तांचे पाऊल पुढे पुढेच उन्नती मार्गाकडे पडत असलेले पाहून भगवान संतुष्ट होतात. त्यांची विचित्र योजना असते. तो कोठे दूर नसून अतिजवळ, म्हणजे जिथून सर्वांचे आपले म्हणून म्हटले जाणारे मीपणाचे भान उदय पावते ते स्थान. तुम्हास पाठविली हाक तेणे निरसिला धाक, या अशा निर्भय स्थितीतच आस. भक्तांच्या उद्धारापलीकडे पूर्ण काम श्री सर्वसमर्थ रामाला दुसरे कोणते कार्य आहे? शुभम भूयात. श्रीधर. ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर, परशिवमूर्ती नरहरियतिवर, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.